नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांसाठी आपण अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत, कारण अतिवृष्टी बाधितांसाठी आता शासनाकडून पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. राज्यात पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे व शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले होते. या सर्व पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये शेतकरी मित्रांच्या मदतीसंदर्भात मुख्यमंत्र्यांकडून मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पॅकेजही जाहीर करण्यात आलेला आहे. या पॅकेजच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टीबाधित शेतकरी मित्रांच्या नुकसान भरपाईसाठी शासनाकडून तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा पॅकेज जाहीर करण्यात आलेला आहे. या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दहा मोठ्या घोषणा देखील केल्या आहेत. त्यातली पहिली घोषणा म्हणजे शेतकऱ्यांच्या नुकसानाकरिता तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी घोषित करण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपयांची मदत केली जाणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे हंगामा बागायती शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांची मदत केली जाणार आहे. चौथी गोष्ट म्हणजे बागायती शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपयांची मदत केली जाणार आहे. पाचवी गोष्ट म्हणजे अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या विहिरींचे नुकसान झाले आहे त्यांना तब्बल तीस हजार रुपयांची विशेष मदत केली जाणार आहे. सहावी गोष्ट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरकरिता दहा हजार कोटींची तरतूद जाहीर करण्यात आलेली आहे. सातवी गोष्ट म्हणजे ज्यांचे घरे पावसामुळे उद्ध्वस्त झाली आहेत, ज्यांच्या घरांचे नुकसान झालेले आहेत, अशा लोकांकरिता पी एम आवास योजना अंतर्गत नवे घर बांधून देण्यात येणार आहे. तसेच ज्यांच्या घराचे नुकसान झाले आहे त्यांना घर उभारण्यासाठी मदत देखील दिली जाणार आहे. आठवी गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जनावरे पावसामुळे मृत पावली आहेत त्यांना प्रतिपशु सदतीस हजार इतकी मदत दिली जाणार आहे. नववी गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली आहे त्या शेतकऱ्यांकरिता प्रति हेक्टरी एकूण साडेतीन लाखांच्या मदतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यापैकी सत्तेचाळीस हजार रुपये हे रोख दिले जाणार आहेत. तसेच बाकीचे जे पैसे उरलेले आहेत ते मनरेगाच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. ही जी मदत आहे ती फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे ज्या शेतकऱ्यांनी आपला पिकाचा विमा काढला गेलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला पिकाचा विमा काढला गेलेला नाही त्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, कारण असेच नवनवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.